श्वास घेतलेला आहे मी आता आणि श्वास सोडत सोडत मी खाली उतरणार आहे.
ओके.
ह्या पश्चिमोत्तानासनमध्ये आपले जर कमरेचे काही प्रॉब्लेम असतील ते कमरेचे प्रॉब्लेम खूप चांगल्या प्रकारे आपल्याला म्हणजे दुखत असेल, काय वेदना असेल तर आपल्याला खूप त्या ठिकाणी मदतीसाठी त्याचा उपयोग होतो. आणि आपल्या या ठिकाणी सुद्धा श्वसनावर चांगल्या प्रकारे आपलं या ठिकाणी नियंत्रण राहतं. शरीर आपलं महत्त्वाचं म्हणजे खूप लवचिक बनतो. त्यानंतर आपले जे काही डोक्याचे काही विकार असतात दुखण्याचे, ते सुद्धा याच्याने खूप चांगल्या प्रकारे बरे होत असतात. त्याप्रमाणे जे काही आपले स्नायू असतात ते स्नायूसुद्धा आपल्या लवचिक होतात. स्नायूंवर जो काही ताण येत असतो तो सुद्धा सैल प्रकारे होतो पश्चिमोत्तानासनामध्ये. त्यानंतर दुसरं आहे मला चक्रासन.
पद्मासन, पद्मासन.
आता हे सध्या मी चक्रासन केलेलं आहे. यामध्ये सुद्धा पूर्णपणे आपलं शरीर आहे हे शरीर आपलं अर्धवर्तुळाकार म्हणजे चक्रासनामध्ये होत असतं. त्यामुळं आपल्या जे काही कमरेचे जे खऱ्या अर्थाने जे काही हालचाली असतात आणि जे काही वेदना असतात त्या वेदना खऱ्या अर्थाने या चक्रासनामध्ये खूप चांगल्या प्रकारे होतात. आणि आपला बॅलन्स आहे आणि हा वीस सेकंद ठेवणं खूप हे आहे, पण बॅलन्स आहे, या बॅलन्ससुद्धा आपला स्थिर राहतो. आपलं मन एकाग्र होतो एकाग्र होतो या चक्रासनामध्ये आणि शरीरसुद्धा आपलं खूप लवचिक होतं.
तुम्ही आता झोपून चक्रासन केलं, उभ्याचं चक्रासन कराल का?
हां, उभ्याचं नाही केलं, हा झोपून केला मी. तुमचं कुठलं आहे चाललं?
या तुम्ही क मधला कोणताही एक मला
नाही, तुम्हाला निवडायचं.
हो.
सहापैकी एक.
थांबा थांबा थांबा, बस.
थांब.